मला वाटत नाही याबद्दल काही असेल, कारण माननीय एकनाथजी आत्ता आम्ही सर्व एकत्रित आहोत. आत्ताच एक कॉन्ट्रॅक्टर स्टेट कमिटीची बैठक झाली. मला याच्यात मला वाटतं की तुमचा जो काही परसेप्शन निर्माण झाला तो चुकीचा आहे. कुठेही त्या ठिकाणी नाराजी नाही आहे. आम्ही सर्व मंत्री आता बसलेलो होतो, त्यामुळं कुठलाच नाराजी नाही आहे.
नगरपंचायतीची, आणि त्या छाननीमुळं संख्या रोडवली का काय असा माझा अंदाज होता, म्हणजे मला वाटत होतं. परंतु नंतरच्या काळामध्ये मी त्या मिटिंगमधनं इकडं निघून आलो आणि नंतर काही पत्रकार मित्रांनीच मला ते विचारलं की असं काही झालं आहे का, पण मला खरोखरीच आतमध्ये असं काही जाणवलं नाही, तर मी लगेच एकनाथरावांना विचारलं असतं.
काही प्रश्नच येत नाहीये. शेवटी महायुतीचं सरकार आहे. एका कुटुंबामध्ये सुद्धा वादविवाद होत राहतात, परंतु हे शेवटी तीन पक्षाचं सरकार आहे, महायुतीचं सरकार आहे, त्यामुळे थोड्याशा काही मनातल्या भावना ज्या आहेत त्या एक दुसऱ्यांकडे व्यक्त करायच्या असतात. आणि आज माननीय मुख्यमंत्र्यांकडे आमच्या पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि आम्ही सगळे मंत्री गेलो होतो आणि आमच्या काही भावना त्यांच्या कानावर घातल्या आणि 10 मिनिटांमध्ये जे काही मनातल्या भावना आहेत त्या व्यक्त केल्यानंतर त्यावर सोल्युशन सुद्धा निघालं.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमधले शिंदे गटाचे माजी नगरसेवक, काही कार्यकर्ते आणि पदाधिकारी हे भाजपमध्ये भाजपचे अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश करते झाले आणि त्याचे पडसाद हे मंगळवारच्या कॅबिनेटमध्ये उमटले. एकनाथ शिंदे राज्याचे उपमुख्यमंत्री वगळता त्यांच्या गटाचे कोणतेही मंत्री हे कॅबिनेटमध्ये उपस्थित नव्हते. प्री कॅबिनेटमध्ये मात्र ते उपस्थित होते. त्यावरून महायुतीमध्ये या सगळ्या फोडाफोडीच्या राजकारणावरून तणाव वाढत चाललाय अशा प्रकारची जोरदार चर्चा सुरू झाली. यावर आपण चर्चा करण्यासाठी माझ्यासोबत ज्येष्ठ पत्रकार प्रवीण पुरो आहेत. नमस्कार, मी मनोज भोयर, NavaRashtraमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तुम्ही बघा, हे गेल्या काही दिवसांपासून सुरू होतं. महाविकास आघाडीमध्ये, महायुतीमध्ये वेगवेगळ्या पक्षांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया सातत्यानं आणि भूमिका येत होती. पण महायुतीतला हा तणाव आणि त्याचा थेट परिणाम, त्याचे पडसाद हे कॅबिनेटमध्ये उमटल्यानंतर मात्र महायुतीतल्या तणावाबद्दल वेगानं चर्चा सुरू झाली. तुम्ही कसं पाहता याकडे?
यापूर्वी त्यांच्यामध्ये धुसफूस होती, पण ती मंत्रिमंडळाच्या बैठकीपर्यंत आत्तापर्यंत पोचली नव्हती. म्हणजे एखाद्या विषयावर मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करणं, आम्हाला फंड मिळत नाही, आम्हाला निधी मिळत नाही, आमच्या मतदारसंघाकडे दुर्लक्ष होतं, तिथला संपर्क मंत्री असेल किंवा तिथला जिल्ह्यातला पालकमंत्री असेल, तो भारतीय जनता पक्षाच्या पालकमंत्र्यांच्या विषयी किंवा शिंदे गटाच्या पालकमंत्र्यांच्या विषयी तक्रारी व्हायच्या.
पण आज अशी घटना घडली की शिंदे गटाचा एकही मंत्री, म्हणजे एकनाथ शिंदे वगळून एकही मंत्री कॅबिनेटमध्ये नव्हता. म्हणजे कॅबिनेटमध्ये कॅबिनेट मंत्री असणं ही स्वाभाविक बाब आहे, त्यांचा विषय असो अगर नसो, कॅबिनेट मंत्री त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये उपस्थित असला पाहिजे. त्याला जर उपस्थित राहायचं नसेल तर त्यांनी आगाऊ सूचना मुख्यमंत्र्यांना दिली पाहिजे. आज एकाही शिंदे गटाच्या मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांना कुठलीही सूचना न देता ते सगळेच आज त्या बैठकीला अनुपस्थित राहिले. या अनुपस्थित राहण्यामुळे पूर्ण महाराष्ट्रभर त्याची एकच चर्चा होती की या युतीच्या सरकारमध्ये सारंच काही अलबेल आहे असं नाही, त्याच्यामध्ये प्रचंड नाराजी आहे, एकमेकांच्या समोर पाहण्याचा दृष्टिकोन बदलत चालला आहे, त्यांच्यामध्ये दरी निर्माण झाले, हे वास्तव जे आहे आजच्या बैठकीच्या निमित्तानं अख्ख्या महाराष्ट्राच्या समोर गेले.
महाराष्ट्रामध्ये बिबट्याचा धुमाकूळ सुरू आहे आणि वनमंत्री मात्र हे जनता दरबारात व्यस्त आहे, अशा प्रकारची सुद्धा एक प्रतिक्रिया आता आली. आणि याशिवाय ठाण्यामध्ये आपण पाहतोय की एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ल्यामध्ये मुसंडी मारण्याचा प्रयत्न वनमंत्री आणि ठाण्याचे पालकमंत्री गणेश नाईक करतायत. वाईस वर्सा नवी मुंबईमध्ये गणेश नाईक यांचं साम्राज्य आहे आणि या साम्राज्याला छेद देण्याचा प्रयत्न हा एकनाथ शिंदे यांच्याकडून सुद्धा होतोय. याशिवाय पिंपरी चिंचवडमध्ये छुप्या पद्धतीनं, खुशकीच्या पद्धतीनं भाजप हे अजित पवारांना जिथे त्यांचा बालेकिल्ला राष्ट्रवादीचा इतक्या वर्षांपासून तिथे प्रयत्न करतायत आतमध्ये काही नंबर 1 मिळवण्याचा किंवा आणखी काही तिथे मजबूत पक्षाला महानगरपालिकेच्या निवडणुकीत करण्यासाठी. कारण महाराष्ट्रामध्ये मुंबई, ठाणे, नवी मुंबईनंतर पिंपरी चिंचवडची महापालिका खूप महत्त्वाची मानली जाते. पण अजित पवार आणि भाजप यांच्यामध्ये तसं काही फार असं वितुष्ट आलंय किंवा दरी निर्माण होते असं दिसत नाही की तसं काही आहे.
आणि कसं आहे, ही दरी भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे किंवा एकनाथ शिंदेचा शिवसेना यांच्यामध्ये दरी निर्माण होण्याचं कारण प्रामुख्याने ठाण्यातला एकनाथ शिंदेचा आणि गणेश नाईक, वनमंत्री गणेश नाईक यांचा बालेकिल्ला. पण गणेश नाईकांनी ज्या ज्या वेळेला भूमिका घेतली त्या त्या वेळेला त्याला विरोध केला एकनाथ शिंदेंनी. कारण गणेश नाईक हे भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत आणि राज्याचे वनमंत्री आहेत. नवी मुंबई हा ठाण्याचा एक महत्त्वाचा भाग आहे. ठाणे महानगरपालिकेनंतर नवी मुंबई ही सर्वात महत्त्वाची आणि सर्वात चर्चेचा विषय असलेली महानगरपालिका आहे. या महानगरपालिकेच्या माध्यमातून पालकमंत्री नसताना गणेश नाईकांनी त्या शहरामध्ये घेतलेल्या आत्तापर्यंतच्या ज्या त्यांच्या बैठका ज्या आहेत, या बैठक म्हणजे जन दरबार जे आहे, जनता दरबार जे आहेत, या दरबारच्या माध्यमातून त्यांनी ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेंना आव्हान देण्याचा प्रयत्न केला.
कारण ठाण्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे आहेत. मग एकनाथ शिंदे पालकमंत्री असताना संपर्क मंत्री तिथे असा जनता दरबार घेऊ शकतो का, याच्यावरती आक्षेप तिथल्या एकनाथ शिंदेच्या कार्यकर्त्यांचा होता. त्यांना सातत्यानं उत्तर देण्याचा प्रयत्न भाजप कार्यकर्ते करत होते, पण एवढं होऊनही हे जनता दरबार थांबले नाहीत. उलट एकनाथ शिंदेचा सर्वात मोठा बलिष्ठ भाग म्हणून ज्याला आपण म्हणतो तो म्हणजे ठाणे महानगरपालिका आणि ठाणे जिल्हा, म्हणजे प्रामुख्याने ठाणे भाग. या ठाणे भागामध्येही गणेश नायकांनी जेव्हा असं जनता दरबार घ्यायला सुरुवात केल्यानंतर खऱ्या अर्थानं या दोन पक्षांमध्ये आणि दोन नेत्यांमध्ये वितुष्ट निर्माण झालं आणि त्याची परिणती असं झाली की वेगवेगळ्या ठिकाणी आपले कार्यकर्ते त्यांच्याकडे, त्यांचे कार्यकर्ते आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न सातत्यानं झाला आणि त्याच्यामुळेच ह्या युती सरकारमधले हे दोन पक्ष जे आहेत म्हणजे एकनाथ शिंदेचा शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष याच्यामध्ये जी निर्माण झालेली जी दरी जी आहे ती ह्या दोन कारणामुळे निर्माण झाली आणि त्याचे पडसाद जे आहेत ते अगदी कोकणापासून ते अगदी विदर्भापर्यंत दिसू लागलेत आणि त्याचा परिणाम म्हणजे आजच्या बैठकीमध्ये त्यांनी न जाणं हा होता.
पण भाजपला याची जाणीव असेल, कारण भाजपच्या जिल्हा प्रभारींची जी बैठक झाली त्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी असं सांगितलं होतं की काही ठिकाणी फ्रेंडली फाईट होऊ शकते किंवा स्वबळावर काही आपले मित्रपक्ष लढू शकतात, पण तुम्ही एकमेकांवर टीका टाळा अशा प्रकारच्या सूचना होत्या. मग असं असताना सुद्धा शिंदे वर्सेस नाईक, नाईक वर्सेस शिंदे हे चित्र आपल्याला दिसतं आणि कॅबिनेटच्या बैठकीमध्ये तर हे सगळे मंत्रीच उपस्थित नव्हते शिंदेशिवाय.
नाही, यांच्यामध्ये कसं आहे की या दोन पक्षांमध्ये जरी अगदी मंत्रिमंडळ म्हणून मंत्रिमंडळामध्ये की युती सरकार म्हणून जरी असं वाटत असलं की एकसारखे एक म्हणजे व्यवस्थित काम करतात असं जरी वाटत असलं तरी अंतर्गत धुसफूस एवढी मोठी आहे की एक मंत्री दुसऱ्या मंत्र्याच्या विरोधात, तिसरा मंत्री चौथ्या मंत्र्यांच्या विरोधात सातत्याने आग ओकत असतो. वेगवेगळे विषय घेऊन ते बोलत असतात. प्रामुख्याने विरोधकांनी केलेल्या टीका ज्या आहेत त्या टीकांना कोण सामोरं जायचं याच्या संदर्भातला समन्वयही त्यांच्यामध्ये नाहीये. त्याच्यामुळे विरोधक एका बाजूला टीका करत असताना सत्ताधारी पक्षाचा एक गट दुसऱ्या गटाच्या विरोधात बोलत असल्यामुळे हे एक्सपोज झालेलं सरकार जसं दिसतं तशा पद्धतीने होत गेलं आणि त्याच्यामुळे हे दोन गट जे आहेत वेगवेगळी या सरकारमधली, ही दोन गट एकमेकांच्या समोर येत गेली. जसं नवी मुंबईमध्ये हे घडतं, जसं ठाण्यामध्ये जसं घडतं, तसंच पिंपरी चिंचवडमध्ये. कारण तुम्हाला माहिती असेल की मधल्या काळामध्ये जेव्हा अमित शहा मुंबईत आले तेव्हा त्यांनी सांगितलं आता आपल्या भारतीय जनता पक्षाला कोणाच्या कुबड्या घेण्याची गरज नाही. हे कुबड्या म्हणजे कोण आहेत आता, तर ह्या सरकारमध्ये, युती सरकारमध्ये दोन कुबड्या आहेत. म्हणजे त्यांनी जे त्यांच्या शब्दात सांगायचं तर एक तर एकनाथ शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, या दोघांची पण मदत घेण्याची गरज नाही. हे जेव्हा अमित शहा इथे बोलून गेल्यानंतर या दोन पक्षांमध्ये एक चलबिचल निर्माण झाली. कार्यकर्तेही स्वतःलाच विचारू लागले की आपण सरकारमध्ये आहोत, मग ते कुबड्या म्हणून आहोत का? अशा ह्या परिस्थितीमध्ये जशी ठाण्याची परिस्थिती गणेश नाईकांनी जशी केली तशी भारतीय जनता पक्षाने पिंपरी चिंचवडमध्ये तसा प्रयत्न केला, कारण पिंपरी चिंचवड आणि पुणे अजितदादांचा बालेकिल्ला आहे, म्हणजे बलशाली भाग आहे. या बलशाली भागाला जर आपल्याला खाली करायचा असेल, कारण नुसता बलशाली नाही, तो आर्थिकदृष्ट्या समृद्ध आहे. तिथे आपण ज्याला एज्युकेशन हब म्हणतो किंवा उद्योग हब म्हणतो, हे सगळं जे आहे पिंपरी आणि पुण्यामध्ये आपल्याला दिसतं. अशा या परिस्थितीमध्ये तो भाग आपल्याकडे नाही आहे. तो भाग सोडून जर आपण सरकार चालवतो, हे भारतीय जनता पक्षाला मानवणारी गोष्ट नव्हती. आणि म्हणून सातत्याने जेव्हा पुण्यातले आमदार म्हणून चंद्रकांत पाटील हे सातत्याने हे भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाला सांगायचे की अजितदादांना कुठेतरी रोका, अजितदादांना कुठेतरी थांबवा. आता तर त्या जमीन प्रकरणामध्ये, औंधच्या जमीन प्रकरणामध्ये असाच प्रकार घडला, त्याच्यामुळे सरकारची बदनामी होते आणि सरकारची बदनामी होत असल्यामुळे आपल्याला कुठेतरी आता लक्ष देण्याची गरज आहे, हे लक्षात घेऊन त्यांनी पिंपरी चिंचवडमध्ये आता उडी मारायला सुरुवात केली आणि त्याची परिणती ही परत पुन्हा आता राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तिथले कार्यकर्ते आणि भारतीय जनता पक्षामध्ये पुन्हा दरी निर्माण तिथे दिसू लागलेली आहे.
जी. आता बघा, ही सूत्रांची माहिती आहे की हे सगळं झाल्यानंतर रामायण महाभारत कॅबिनेटमधलं मुख्यमंत्र्यांनी उल्हासनगरचा दाखला दिला की उल्हासनगरमध्ये सुद्धा शिंदे गटाने भाजपचीच माणसं फोडली आणि आपल्या पक्षात त्यांना प्रवेश दिला, मग तुम्ही केलं तर चालतं आणि आम्ही केलं तर नाही चालत, अशा प्रकारची सूत्रांची माहिती त्यांनी सुनावलं. त्यामुळे दोन्ही पक्षांनी यापुढे आता हे टाळलं पाहिजे असा सल्ला त्यांनी दिल्याची माहिती आहे. हे पटतं म्हणजे असं होऊ शकतं?
नाही नाही, आता ते सल्ला देतात खरं आहे, पण आपली ताकद तिकडे वाढली पाहिजे. हे अंतर्गत ह्या ज्या बाबी ज्या आहेत त्यांना असं वाटतं की आपली ताकद वाढली पाहिजे. मग उल्हासनगर असेल, कल्याण असेल, ठाणे असेल, नवी मुंबईत यांना वाटणं स्वाभाविक आहे, भारतीय जनता पक्षाला वाटणं, त्यांच्या नेत्यांना वाटणं, मुख्यमंत्र्यांना वाटणं स्वाभाविक आहे. पण हे सगळे करत असताना आपल्यालाच म्हणजे आपल्या सरकारमधल्या असलेला जो इतर पक्ष जे आहेत, जे सहकारी पक्ष आहेत, त्यांच्या कार्यकर्त्यांना, त्यांच्या नेत्यांना फोडण्याचे जे काही पराक्रम तिथे सुरू आहेत ते म्हणजे
जी.
किती मोजावे त्यांना असा प्रश्न निर्माण झालाय. जसं भारतीय जनता पक्ष शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांना जसं फोडण्याचा प्रयत्न करतं, तसं शिंदे गट जो आहे तो भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना फोडण्याचा प्रयत्न नुसतं फोडत नाहीयेत, तर त्याच्यासाठी वेगवेगळी आमिषं दिली जातात. पदाचं आमिष दिलं जातं, उमेदवारीचं आमिष दिलं जातं, आर्थिक आमिष दिली जातात दोन्ही गटांकडून.
बरोबर.
ही सगळी परिस्थिती लक्षात घेता ह्या दोन पक्षांमध्ये म्हणजे प्रामुख्याने युती सरकारमधल्या तीन पक्षांमध्ये चाललंय काय असा प्रश्न सहज सामान्य कार्यकर्ते मतदारांना पडणं स्वाभाविक आहे.
कल्याण डोंबिवलीमध्ये साधारणतः 7 ते 8, 9 माजी नगरसेवक हे शिंदे गटाचे हे भाजपमध्ये गेल्यामुळे हा तणाव जास्त शिगेला पोहोचला.
होय, हो हो.
महाविकास आघाडीमध्ये नेमकं काय सुरू आहे? महाविकास आघाडीमध्ये सुद्धा काही प्रमाणात अशा प्रकारची फाटाफूट, स्वबळावर लढणं किंवा एकमेकांच्या पक्षात भली घेत नसतील पण त्यांच्यामध्ये कुरबुरी आहेतच.
नाही, महाविकास आघाडीमध्ये कुरबुरी निश्चितच आहे, पण महाविकास आघाडी ह्या सरकारच्या तुलनेत जर तुम्ही पाहिले तर ते त्यांची कार्यकर्त्यांची फळी, आर्थिक पाठबळ हे त्यांना प्रचंड कमी झालेलं आहे.
जी
या परिस्थितीमध्ये आपल्या पक्षाला सांभाळायचं आहे, महाविकास आघाडीला सांभाळायचं आहे, हे सांभाळता सांभाळता दुसऱ्या कार्यकर्त्यांना घेण्याचा प्रयत्न तिथे निश्चितच आहे. पण ते कुठे आहे? जर एखाद्या ठिकाणी समजा शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता नाही, तिथे आमच्या शिवसेनेला तुम्ही उमेदवारी द्या, किंवा आमच्या इथे आमची ताकद नाही आहे तिथे तुमचा उमेदवार द्या, ह्या पद्धतीने तिकडे सुरू आहे, निश्चितच सुरू आहे.
जी जी
पण फाटाफूट अशा पद्धतीने इतक्या इतक्या खालच्या स्तरावर गेलेलं नाहीये की तिथे कोणातरी विकत घ्यायचं आहे, पैसे द्यायचे आहेत, पदं द्यायचे आहेत, असं कुठल्याही शब्द तिथे दिला जात नाही.
बरोबर. जी
ताकद आजमावली जाते, हे खरी गोष्ट आहे.
खूप धन्यवाद प्रवीणजी, तुम्ही वेळ दिला NavaRashtraला.
Thank you.
आता या लोकल बॉडीज म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीमधला हा तणाव खूप समोर आलेला आहे. महाआघाडीत सुद्धा, महाविकास आघाडीमध्ये काही प्रमाणात तो आहे, पण जास्तीत जास्त चर्चा आहे ते पक्ष म्हणजे शिवसेना शिंदे गट, भाजप आणि अजित पवारांचा राष्ट्रवादी गट. येत्या काही काळामध्ये हा तणाव आणखी वाढतो की तो निवडण्यासाठी ज्येष्ठ नेते एकमेकांसोबत बसून किंवा महायुतीच्या समन्वय समितीमध्ये बैठक घेऊन हा ताण कमी करण्याचा प्रयत्न करतात किंवा नाही हे पाहणं फार महत्त्वाचं आहे. खूप धन्यवाद, नमस्कार. तुम्ही इंस्टाग्राम आणि फेसबुक हे दोन्ही NavaRashtraचे अकाउंट्स फॉलो करा, त्यावर तुम्हाला खूप सारे व्हिडिओ पाहायला मिळतील. NavaRashtra डिजिटल हे सुद्धा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा अशी मी तुम्हाला विनंती करेल. तुमच्या काही कमेंट्स असतील, प्रतिक्रिया असतील, त्यासुद्धा व्हिडिओमध्ये खालच्या भागाला नोंदवा. बेल आयकॉनवर बटन दाबा म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. खूप धन्यवाद, पुन्हा एकदा नमस्कार.